विरोधकांचं हे एकवटणं सत्ताधारी पक्षांना अजिबात आवडलं नाही. त्यांचा मुद्दा आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये तुमची इतके खासदार निवडून आले, मग त्यावेळेला बोगस मतदार नव्हते का, त्यावेळेला दुबार मतदार नव्हते का, असा एक मुद्दा त्यांनी पुढे आणलेला आहे. याशिवाय पुढचा तुमचा पराभव निवडणुकीतला आताच तुम्हाला स्पष्ट दिसतोय आणि म्हणून मग तुम्ही गांगरून गेलेले आहेत, भेदरून गेलेले आहेत आणि तुम्ही एकत्र आलेले आहेत. म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे हे तुमचा हल्ला सगळा परतवून लावण्यासाठी त्यांची अशी विधानं सातत्यानं पुढे आहेत.
असं आहे की तुम्ही स्वतःच पहिल्यांदा 3 वर्ष जवळपास 2022ला निवडणूक होणार म्हणजे व्हायला हवी होती नियमानुसार, ती टाळून 2025पर्यंत तुम्ही 3-3.5 वर्ष ही निवडणूक पुढे ढकलली. याला कारण काय होतं? तुम्ही घाबरला होतात म्हणून ना. आता प्रश्न असा आहे की लोकसभा निवडणुकीच्या मध्ये ज्या वेळेला त्याच्यानंतर 5 महिन्यामध्ये 41 लाख जे मतदार वाढले आणि त्यानंतर जे पुरावे दिलेले आहेत ते पुरावे इतके त्या ठिकाणी म्हणजे महत्त्वाचे आहेत की त्यातनं सरळ सरळ सिद्ध होतं की प्रत्येक मतदारसंघामध्ये अशा पद्धतीचा गोंधळ घातला गेलेला आहे ज्याने भाजपला फायदा झालेला आहे. आणि जर असं नसतं तर भारतीय जनता पक्षालाही आम्ही बोलवलं होतं निवडणूक आयोगासमोर, ते का नाही आले? तुमचा फायदा झाला म्हणूनच, चोराच्या मनामध्ये चांदणं असं तसंच म्हणून तुम्ही आला नाहीत. आणि ही मतदार यादीच्या संदर्भामध्ये केवळ आम्ही विरोधी पक्षच नाही, तर आता तुमचे मित्रपक्ष किंवा तुमच्या पक्षातले लोक देखील म्हणतायत की याच्यामध्ये घोळ आहे. आत्ताच ते संजय गायकवाड आमदार काय म्हणाले की बुलढाण्यामध्ये जवळपास 1 लाख मतदार बोगस आहेत. ते तुमचे विलास भुमरे जे म्हणाले की 20,000 मतदार मी बाहेरनं आणलेले आहेत, बरोबर आहे.
मंद
आणि दुसरी गोष्ट, आता गिरीश महाजनांचं काही दिवसापूर्वीचं वक्तव्य त्या ठिकाणी मी ऐकत होतो. ते काय म्हणतात की काही घोळ असतील तरी देखील त्या मतदानाला सामोरं जायला काय हरकत आहे म्हणून. याचा अर्थ काय झाला की घोळ आहेत ना, तुम्हीच मान्य करताय, मग तरी देखील तुम्ही का म्हणताय अशा तऱ्हेने की हीच मतदार यादी वापरावी म्हणून?
नाही, मुळात म्हणजे सालोनसाल हे बोगस मतदार येत होते की आता अलीकडच्या काळामध्येच ते घुसवले गेले?
नाही, असं आहे की या आताच्या कालावधीमध्ये या संदर्भामध्ये त्याला इन्स्टिट्यूशनलाइज केलं गेलेलं आहे.